आता तुम्हाला असं वाटत असेल की काय फरक पडतो, हे जे लोक अमेरिकेत गेले होते बिचारे त्यांचं पोट भरायला गेले असतील, अमेरिकेला ह्या लोकांचं असं काय जड झालं की अमेरिकेने या लोकांना आपल्या भारतात काढून दिलं, तेही हातपाय बांधून. नमस्ते मित्रांनो, जेव्हापासून अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा झाले तेव्हापासून त्यांनी वेगवेगळ्या कारवाया करण्याचा फक्त धडाकाच लावला आहे. आणि त्यातली एक कारवाई म्हणजे जे भारतातले लोक अमेरिकेत राहत होते त्यातल्या काही लोकांना अमेरिकेने अमेरिकेतून भारतात काढून दिलं. अमेरिकेच्या लष्करी विमानात बसून त्या भारतीयांना भारतात अमृतसर इथे पाठवून दिलं आणि हाच भारतात चर्चेचा विषय ठरला आहे. आणि याचेच पडसाद संसदेत देखील उमटले. संसदेत विरोधकांनी हा पॉईंट उचलून धरला की अमेरिकेने भारतीयांना भारतात पाठवलं, परंतु पाठवत असताना या भारतीयांचे हातपाय का बांधले, त्यांच्या हातात बेड्या का बांधल्या, यामुळे त्या भारतीय लोकांचा आणि देशाचा पण अपमान झाला. परंतु यामध्ये मित्रांनो अमेरिकेची चूक आहे की भारतातून अमेरिकेत गेलेल्या या लोकांची चूक आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. खरं तर अमेरिकेने अमेरिकेत राहणाऱ्या सर्व भारतीयांना काढून नाही दिलं, तर फक्त ह्या 104च लोकांना का काढून दिलं हा मोठा प्रश्न आहे. तर मित्रांनो, हे जे 104 लोक होते हे अमेरिकेत लीगल पद्धतीने गेले नव्हते, हे अमेरिकेत अवैध रीतीने गेले होते. अवैध रीतीने म्हणजे काय, जर आपल्याला आपला देश सोडून दुसऱ्या कोणत्याही देशात जायचं असेल तर ज्या देशात आपण जाणार आहोत त्या देशाचा व्हिसा कार्ड आपल्याला घ्यावं लागतं. तो व्हिसा घेतल्यानंतर समोरच्या देशाची आपल्याला परमिशन मिळते की तुम्ही आमच्या देशात राहू शकता. हे जे 104 लोक आहे यांनी आपल्या देशाचा पासपोर्टही घेतलेला नव्हता आणि अमेरिकेचा व्हिसाही घेतलेला नव्हता. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी आधीच सांगितलं होतं की अमेरिकेत जे अवैध रीतीने आलेले सगळे लोक आहेत, फक्त भारतीय नाही, बाकीच्या देशातले पण जे लोक अमेरिकेत असे अवैध रीतीने गेलेले आहेत या सगळ्या लोकांना काढून द्यायचं अमेरिकेने आधीच ठरवलं होतं. आणि त्यामध्ये आपले 104 भारतीय सापडले आणि अमेरिकेने त्यांना त्या अमेरिकेच्या सैनिकी विमानात बसून अमृतसर येथे भारतात पाठवून दिलं. मित्रांनो, कोणत्याही देशाचा नियम असतो, मग तो भारताचा असू द्या किंवा अमेरिकेचा असू द्या, आपल्या देशात जर एखादा व्यक्ती आपल्या देशाची बाउंड्री क्रॉस करून अवैधरीत्याने आपल्या देशात येत असेल तर त्या व्यक्तीला आतंकवादी म्हणून समजलं जातं. अशा व्यक्तीला तू आमच्या देशात परवानगी काढून आलेला नाही, वैधरीत्याने आलेला नाही, अवैधरीत्याने आला म्हणजे तू देशात काहीतरी उद्योग करायला आलाय, म्हणून त्या व्यक्तीला आतंकवादी समजलं जातं आणि अशा व्यक्तींना सैनिकांकडून उडून देण्याचा पण अधिकार असतो. या लोकांना भारताचं काहीच घेणं देणं नव्हतं. आम्हाला भारत सोडून द्यायचा, आम्ही भारतीय नाहीच असं सांगून मग ते अमेरिकेत गेले होते. या लोकांनी आधीच आपलं राष्ट्रीयत्व झाकून ठेवलं होतं. या लोकांना विचारलं गेलं तुमचा देश कोणता, मग या लोकांनी सांगितलं आम्ही भारताचे. मग या 104 लोकांना त्यांच्या सैनिकी विमानात बसवलं आणि भारतातल्या अमृतसर येथे आणून सोडलं. हे जे 104 लोक अमेरिकेने भारतात अमृतसर येथे आणून सोडले यातले 33 लोक हे हरियाणाचे होते, पंजाबचे 30 लोक, यामध्ये गुजरातचे 33 लोक, उत्तर प्रदेश आणि चंदीगडचे 2-2 लोक आणि महाराष्ट्राचे 3 लोक, असे एकूण 104 लोक अमेरिकेतून भारतात आले.
आता तुम्हाला असं वाटत असेल की काय फरक पडतो, हे जे लोक अमेरिकेत गेले होते बिचारे त्यांचं पोट भरायला गेले असतील, अमेरिकेला ह्या लोकांचं असं काय जड झालं की अमेरिकेने या लोकांना आपल्या भारतात काढून दिलं, तेही हातपाय बांधून. तर हे जे लोक गेले होते एकतर ते अवैधरित्याने गेले, ते अमेरिकेचे दुश्मन झाले. दुसरी गोष्ट, हे काय गरीब लोक नव्हते. जेव्हा अमेरिकेत असं इलिगल पद्धतीने जावं लागतं त्यावेळेस लाखो रुपये खर्च करावा लागतो. 50-50 लाख रुपये खर्च करून हे लोक अमेरिकेत गेले, म्हणजे हे काय गरीब नव्हते. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे या लोकांना आपल्या देशाचं काहीच घेणं देणं नव्हतं. त्यांनी आपलं राष्ट्रीयत्व लपून मग ते अमेरिकेत गेले होते, म्हणजे त्यांना आपल्या देशाची काळजी नव्हती. तरी देखील आपल्याला माणुसकी म्हणून या लोकांचं वाईट यासाठी वाटतं की अमेरिकेने जेव्हा या लोकांना भारतात पाठवलं त्यावेळेस त्यांचे हातपाय बांधून पाठवलं. असं अमेरिकेने करायला नको होतं, परंतु कदाचित तो अमेरिकेचा नियम असेल. आणि शेवटचा प्रश्न असाही पडतो की या लोकांना भारत सोडून जाण्याची वेळ का आली? तर मित्रांनो, कदाचित या लोकांना भारतात तसा रोजगार मिळत नसेल, यांचं कुटुंब तसं चालत नसेल, त्यांना जी जीवनशैली पाहिजे ती कदाचित त्यांना भारतात मिळत नसेल, ती अमेरिकेत मिळत असेल, म्हणून त्यांनी भारत सोडून अमेरिकेत जाण्याचा निर्णय घेतला असेल. आणि विशेष म्हणजे आपल्या भारताची बाउंड्री या लोकांनी कशी क्रॉस करून ते दुसऱ्या देशात गेले असतील. मग प्रश्न पडतो की हे लोक जे भारताची बाउंड्री सहजासहजी क्रॉस करू शकतात, तर मग भारताची बाउंड्री क्रॉस करून दुसऱ्या देशातले लोकही भारतात येऊ शकतात का? चला काही असू द्या, जर भारतात डेव्हलपमेंट झाली, भारताचा विकास झाला तर अशा लोकांना भारत सोडण्याची गरजच पडणार नाही. आणि जे लोक असं अवैधरीत्याने देश सोडून जातात त्यांना जर देश सोडायचा आहे तर आपल्या देशाचा पासपोर्ट घ्यावा, त्या देशाचा व्हिसा घ्यावा आणि मग आपला देश सोडावा. आता या सगळ्या गोष्टीवर तुम्हाला काय वाटतं खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर असाल तर फॉलो करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.